तूच सुख करता, तूच दुःख हर्ता, अवघ्या दिनाच्या दाता, या जयघोषामध्ये श्री गणेशाचं आगमन महाराष्ट्रातील कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आगमन झालेलं आहे. आणि तेच आपण बघतोय की करवीर नगरी जिला संबोधलं जातं तेच कोल्हापूर जिल्हा, त्या कोल्हापूर शहरातील जी पारंपरिक वारसा जो आहे जो श्री गणेशाच्या माध्यमातून कोल्हापूर नगरीतील करवीर नगरीतील जे रहिवासी आहेत ते अगदी थाटामाटात श्री गणेशाचं स्वागत करतात. तीच परंपरा गेल्या चाळीस वर्षापासून ठाण्यामध्ये राहत असलेले जे कुटुंब आहे ते अगदी नित्य नियमाने दरवर्षी श्री गणेशाचं स्वागत करतात. ते स्वागत कशा पद्धतीने करतायत ते आपण आज बघणार आहोत. चला तर मग बघूया, या कुटुंबाशी देखील आपण संवाद साधणार आहोत. स्वागत आहे न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं. गेल्या पाच दिवसापासून श्री गणेशाचं आगमन झालं आहे. आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या न्यूज नेशनच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. आम्ही जाणून घेणार आहोत की ज्या पद्धतीने आपल्या करवीर नगरीतील जी परंपरा आहे ती कशा पद्धतीने आपण गेले चाळीस वर्ष या ठिकाणी रुजवत आहेत, त्याबद्दल अधिक माहिती आपण सांगावी अशी विनंती करतो.
नमस्कार, मी मयुरेश कुमार फक्के. अं, हे जी पद्धत तुम्ही जी आता बघताय ही कोल्हापूर आमच्या शहरातली पद्धत आहे. आणि जसं की गणपती आल्यानंतर दोन दिवसांनी ग- गौरीचं आगमन होतं, तसंच चौथ्या दिवशी अं, जे शंकर महाराजांचं जे देखील आगमन होतं. ही परंपरा अशी आहे की गणपती आल्यानंतर अं, ऋषीपंचमीच्या दुसऱ्या दिवशी अं, पारंपरिक पद्धतीने उपवास केले जातात, महिलांचे घरातले उपवास असतात. तिसऱ्या दिवशी गौरीचं आगमन झाल्यानंतर चौथ्या दिवशी शंकर महाराज येऊन एक दिवसाचा पाहुणचार करून पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी जे काही अ, तिथीनुसार दिवस येतात त्या हिशोबात अ, शंकर महाराज आपल्या सासरवाडीत येऊन पूर्ण पाहुणचार घेऊन कु- कुटुंबासोबत त्यांची घरी अ, पूर्ण प्र प्रस्थान पुन्हा केलं जातं. अशी ही पद्धत आमची कोल्हापूरची पद्धत जी आहे, आम्ही पारंपरिक पद्धतीने आता जपलेली आहे आणि त्याचं अ, दर्शन तुम्हाला इथे दिसेल, तुम्ही करू शकता. आणि हे जे काही अ, शंकर महाराजांची काही मूर्ती आहे किंवा गौरीला गौरी पूजेसाठी जे काही विधिवत किंवा अ, पूजेसाठी जे काही लागणारं सगळं सामान किंवा शंकर महाराजांचा जे काही मुखवटा म्हटला जातो तो देखील अ, कोल्हापूरवरूनच खास श्रावण महिन्यातला एक पर्टिक्युलर दिवस जो अ, चांगला शास्त्रशुद्ध पद्धतीने अ, दिवस मानला जातो, त्या दिवशी जाऊन आम्ही शंकर महाराजांची मूर्ती घेणं, त्यांची पावलं घेणं. आणि जसं की गौरीच्या दिवशी आपण म्हणतो की मा- बाजारात जाऊन जी काही वनस्पतीची पूजा केली जाते त्या पूजेच्या स्वरूपात देखील जे काही आहे त्या पूजेला लागणारं सामान साहित्य जे काही लागतं ते सुद्धा आम्ही कोल्हापूरवरूनच मागवतो. कारण की इथे अ, जरी उपलब्ध असेल नसेल तरी ते अ, जे सुख आणि समाधान जे आहे ते कोल्हापूरच्या मातीशी जुळलेली आई वडिलांची माझी नाळ जी आहे त्या हिशोबात तरी आम्ही पूर्ण परंपरा जपलेली आहे आणि पुढेही जपणार आहोत.